अरे बटाटे तुडवले जातील, बटाटे तुडवले जातील.
आपण जाऊ, आपण चला पुढे, आपण जाऊ.
ए कडे चला ना पुढे, कशाला बटाटे तुडवले जाते?
चला चला चला.
अरे थांबू नका, चला.
चला चला काका, चला काका, चला पुढे चला काका, चला. ए, अरे बाळा, ए, नंतर काढ, नंतर काढ, नंतर काढ फोटो रे.
काका सावकाश. जरा चला.
चला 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 पुढे चला ना.
चला फट चला. काका इकडे या.
काय झालं?
मी काय घाबरत असतो का?
चला पुढे, चला बाकी, चला पुढे.
ग्रामस्थांनी गडबड नका करू. बाकीचे कोणी पुढे येणार?
चला पुढे चला.
चला पुढे चला.
चला पुढे.
थोडं थोडं मागे.
बरं ऐका जरा, हो शांतता ठेवा.
ऐका ऐका, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
बरं ऐका जरा, हो शांतता ठेवा.
ऐका ऐका, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
जाधव बागबाई जाधव यांच्या घरचं कोण आलं?
तेरा वर्षाचा होता साहेब, स्कॉलरशिपला बसलेला होता साहेब. वीस पैकी त्याला अकरा मार्क होती.
सर, आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला बिबट मुक्त करा, फक्त एवढंच म्हणणं आहे. ते तुम्हाला कसं करायचं, काय करायचं हे सगळं तुम्ही तुमचं ठरवा, पण बिबट
आम्हाला फक्त वाघ नको, वाघ नकोय साहेब,
लेकरं फक्त आमचं जीवन आहे.
शेतकऱ्याचं जीवन म्हणजे
नसेल ना तर आम्ही मरल्या पण मरल्यासारखं आहे.
आणि आता आईचं लेकरू जर लेकरू डोळ्यासमोर जर नेत असेल तर त्या जगण्याला अर्थ काय सांगा ना तुम्ही. कशासाठी जगायचं आम्ही? ज्या लेकरांसाठी जर प्रति जर असे वाघ आमच्या समोर जर ओढत असेल तर कशासाठी जगायचं आम्ही?
परत एक मिनिट. साहेब, इथं विषय असा आहे की गेल्या एक महिन्यामध्ये अं, सुरुवातीची घटना बारा ऑक्टोबरला झाली, त्यानंतर दुसरी बावीसला झाली आणि तिसरी दोन नोव्हेंबरला झाली. तीन घटनेमध्ये तीन लोकांचा अंत त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास दहा ते अकरा बिबट ह्या भागामध्ये पकडले गेलेले आहेत आणि एक शूट करण्यात आला. तर इथली परिस्थिती परमिशन घेऊन त्याला ठार केला शूटर मार्फत.
आणि हे चार पाच
आता जांबूत आणि पिंपरखेड ही जी दोन गावं आहेत, तर गेल्या दोन वर्षामध्ये ह्या दोन गावात दहा लोक इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावलीत, शेकडो जनावरं गेलीत, अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. आता या पूर्व काळामध्ये जो बिबट पकडला जायचा त्याला थोडीफार ट्रीटमेंट देऊन तो पुन्हा याच परिसरात कुठंतरी सोडला जायचा आणि इथली संख्या नेमकी एक हजार आहे की दोन हजार हे कोणालाही त्या ठिकाणी सांगता येत नाही. तेव्हा आमचं म्हणणं सर्वांचं असं आहे का जर शेतकऱ्याला, गोरगरीब माणसाला, मुलांना, महिलांना सुरक्षितरित्या जीवन जगायचं असेल तर शासनाने टॉप प्रायोरिटीवरती हा भाग किंवा राज्य आपत्तीग्रस्त जाहीर करून बिबटमुक्त महाराष्ट्र, जसं केरळला हत्तीमुळे त्रास झाला तसं इथं बिबट्याचा त्रास हा आज ह्या भागात आहेत, राज्याच्या अनेक भागामध्ये तो पसरलेला आहे. तेव्हा शासन स्तरावर लवकरात लवकर ते करण्यात यावं.
इरिगेशनचं पाणी आहे, दोन्ही बाजूने नद्या आहेत आणि पाणी भरपूर असल्यामुळं ऊस जवळजवळ ऐंशी टक्के ऊस आहे या गावात आणि आजूबाजूने ऊस आहे, त्यामुळे त्याला दडणीचं क्षेत्र जास्त
आणि पैदास एका वर्षात त्याला चार पिल्ल होतात एका मादीला.
चार पिल्लं होतात. त्यामुळं या परिसरात बिबट्या अजिबात राहणार आहे अशा पद्धतीने कंटिन्यू काम केलं पाहिजे.
कोपरगावला घटना घडली आहे.
रात्री पारगावला झाली, रात्री पारगावला झाली इथं शेजारी.
त्या
इथं कुत्र्यांची संख्या कमी झाली, बिबट्यांची संख्या वाढलेली.
कुत्री राहिलीच नाही, कुत्री ठेवलीच नाही त्यांनी.
कुत्री राहिली नाहीत, मा- एवढे बिबटे.
कुत्री, मांजरं, ससे बिसे काही ठेवले नाही, सगळे काय.
नाही, रानातलं खाद्य संपल्यामुळे आता माणसांना हल्ला झाला.
का बिबट्या दिसत नाही.